पंचायत व नगरपालिकांच्या निवडणुकीमध्ये पुणे जिल्ह्यातील सर्वात चुरशीची लढत इंदापूर शहरात झाली. इंदापूर नगरपालिकेच्या निवडणुकीत यावेळी जास्त चुरस दिसून आली. त्यानंतर इंदापूर नगरपालिकेच्या मतदानातील मतपेट्यांची सुरक्षा काय, असा प्रश्न पडणाऱ्यांना उत्तर मिळालं आहे. इंदापूर शहरातील मतदानानंतर स्ट्रॉंग रूमची कडेकोट सुरक्षा व्यवस्था करण्यात आली असून या ठिकाणी पोलिसांचा कडक पहारा ठेवण्यात आला आहे. इंदापुरातील स्ट्रॉंग रूमची ही सुरक्षा व्यवस्था. उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आता राज्यातील सर्वच नगरपंचायती आणि नगरपालिकांच्या निवडणुकीतील मतदानाची मतमोजणी एकवीस डिसेंबर रोजी होणार आहे. त्यामुळे साधारणपणे एकोणीस दिवस या सुरक्षा व्यवस्थेचा भार पोलीस यंत्रणेवर असणार आहे. इंदापुरातील या सुरक्षा यंत्रणेच्या निमित्तानं घेतलेला हा आढावा. इंदापूरचे स्ट्रॉंग रूम अधिक बळकट करण्याच्या हेतूने या ठिकाणी पोलिसांचा कडेकोट पहारा ठेवण्यात आला असून उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर सुदर्शन राठोड यांनी देखील या संदर्भातील माहिती दिली.
इंदापूर नगर परिषद सार्वजनिक जे निवडणूक काल पार पडलेली आहे, त्यानंतर R O, A R O आणि सर्व पोलीस अधिकारी यांनी मिळून काल स्ट्रॉंग रूम लॉक केलेला आहे. सोबतच या अ, शासकीय गोडाऊनमध्ये हे स्ट्रॉंग रूम आहे. इथे दोन टायरमध्ये आपण अ, सुरक्षा व्यवस्था केलेली आहे. त्यामध्ये जे इनर कॉर्डन आहे ते एस आर पी एफ कडे देण्यात आलेलं आहे आणि आउटर कॉर्डन हे स्टेटचे जे पोलीस आहेत, आपले लोकल पोलीस आहेत, त्यांच्याकडे देण्यात आलेलं आहे. या ठिकाणी P S I, A P I दर्जाचा एक कॅम्प ऑफिसर दिलेला आहे आणि सोबत त्यांच्यावर नियंत्रण ठेवण्यासाठी पी आय दर्जाचे अधिकारी या ठिकाणी दिलेले आहेत. या ठिकाणी सर्व वरिष्ठ अधिकारी कमीत कमी दिवसातून दोन ते तीन वेळेस स्वतः येऊन व्हिजिट देऊन इकडची सुरक्षा व्यवस्था कशी चोख आहे याचं नियंत्रण ठेवण्याचं काम करतायत आणि सर्व सी सी टी व्ही आहेत. सी सी टी व्ही फुटेजचं लाईव्ह आपण अ, या ठिकाणी अ, ठेवलेलं आहे. त्यामुळे सुरक्षा व्यवस्था अगदी चोख आहे. त्यामुळे कोणती अडचण या ठिकाणी येणार नाही ही काळजी घेतलेली आहे. Thank you.